तुले सुद्धा समजून सांगून राहिलो
तुझ्या मायची कुंभी कायला म्हणलं सांग ना. तो ओबीसी मध्ये तुला काय विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का धोबी कुंभी सांग ना. मराठा कुंभी आहे ना तू?
आहे मी कोण बी.
तू कोणता कुंभी सांग. हॅलो, कराळे सर बोलतो सर.
हा बोला.
सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हणलं, तुम्ही इतकं भा- भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर.
हा
हॅलो,
हा बोला ना.
मी रमेश पाटील बोलतो साहेब, संभाजीनगर औरंगाबाद मधून.
बोला बोला.
पण सर तुमचं कालचं भाषण फक्त खुर्च्या नाही ऐकलं साहेब, ते को- लोकच नव्हते तिथं खुर्च्यावर.
हो, लोक आले नाही.
अहो, का बरं सर, काय प्रॉब्लेम होता?
प्रॉब्लेम काय नाही, चार दिवसा अगोदर सभा ठेवली
अच्छा अच्छा.
आणि लोकांमध्ये मेसेज गेला नाही.
नाही नाही, पण कसं माहिती आहे सर, ऐका ना, म्हणजे म्हणजे ओबीसी समाजाने पाठ फिरवली वाटतं सर, पण असं वाटतं मला.
हा. नाही नाही, ओबीसी समाधान नाही, जागृती पाहिजे ना. लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही का सभा आहे.
आता मनोज जरांगे साधा माणूस आहे बरं का, त्याची ना आज ती मिटिंग होती, त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक पण जमा होते.
हा.
किती वाईट वाटतं ना.
नाही नाही, सभा ते कसं आहे, भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले, पेंडाल उभा केला, इथल्या स्थानिक लोकायले घ्यायला पाहिजे होतं सोबत, घेतलं नाही.
बरं, ओबीसी काय झालं माहिती का, आपला ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का, की छगन भुजबळ मोठा असं त्यांना वाटतं की फार मोठे नेते समजू लागले आणि बाकीचे लोक चिल्लर जमत ते.
हा.
आणि ते काय ते एक जण तर म्हणे कराळे सरला म्हणे फक्त टाइमपास म्हणून बोलवतो म्हणे, ते कराळे सरची काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला, ते म्हणे कराळे सरची काय अवकात आहे म्हणे, ते अकॅडमी चालवतं म्हणे ते.
कोण म्हणे?
म्हणजे ते ओबीसी नेते जे आहे ना, ते म्हणे ते कराळे सर एकदम नॉर्मल माणूस म्हणे तो, त्याला काय म्हणे ते ते त्यांचे म्हणजे अं, त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणे, त्याला ईडीची धाकामुळे तो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला. हॅलो
<laughs>
हॅलो.
हा, माझ्या बापानं पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना, माझ्या घरी ईडी येणार आहे.
<laughs> नाही नाही, बरं माझं काय म्हणायचं सर, तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का?
येते ना.
मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही अ, मराठा समाजाच्या विरोधामध्ये?
हा,
मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मग तुम्ही?
मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो. तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले का तुम्ही?
मग मग अहो सर, तो एक सांगा, तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतोय म्हणून?
हा, तर मला हे सांगा, मी त्या ऐका तर माया, हे बा, ऐका माया, ऐका तुम्ही माया पहिले
मी तर बघा सर, ऐका ना, बघा तुमच्यावर फार प्रेम, ऐका ना, ऐका ना, नाही ऐका ना सर, माने तुम्ही माझं ऐका, तुमच्यावर फार प्रेम आहे, ऐका ना सर, तुम्ही बघा ऐका, ऐका ना, बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट आहे, पण ऐका ना, तुम्हाला एक पण वाईट बोलते, पण तुम्हाला वाटतं की नाही छगन भुजबळ पॉलिटिक्स करतोय म्हणून?
ऐका माया, ऐका तुम्ही. हा, छगन भुजबळ नाही, मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले, तुम्हाला तेच समजून नाही राहिलं.
अच्छा, म्हणजे मराठा समाज सगळे का आपले मराठी नेता ना, मराठी नेता ऐका ना, सगळ्यात सगळ्यात अं, बघा तो सांगतो ते ते निते निते
छगन भुजबळ करून राहिला, देवेंद्र फडणवीस बी पॉलिटिक्स करून राहिला, तुम्हाला तेच तर समजून नाही राहिलं.
हो का? आणि म्हणजे आपले ते न- हे ते नारायण राणेचे ते ते कोंबडी चोर पोरग ते अंडा ना ते
हो हो, मग तो तर मराठाच होय.
तो मराठा कुठे आहे हो? तो को- काय ते मराठाच्या नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर. बघा आता लोक म्हणतात मराठा हे जात नाही, लोक जेव्हा जात
तुम्ही मरा तुम्ही मराठा आहे ना, तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही?
हो.
तर तुम्ही काय करा, तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणारा माणूस पकडा.
तुम्ही सगळ्यात पहिले एक काम करा सर, ओबीसीचा मोठा मेळावा घ्या की जरांगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना, तेवढी मोठी सभा घ्या सर, कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बरं का.
हा.
बरं, नावे नाही का, न्हावी समाजाचे किती आमदार आहे, धोबी समाजाचे किती आमदार तेवढे सांगा तुम्ही.
ते कसं आहे, आहेच नाही ना.
आणि मग काय शे- बाकीचे मग म्हणजे दिसतं त्या ओबीसी नावावर लोकांनी घर भर. ऐका ना, हॅलो, बघा कोणत्या समाजाच्या विरुद्ध नाहीये सगळ्यात अ, बघा अ, भागवत कराड साहेब,
हा हा हं, हा.
हॅलो, फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून, कोण? भागवत कराड. त्याची नगरसेवकाची लायकी नाही, तो त्याला बनवलं. अंबादास दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज विरोधी पक्षाने दिले फक्त मराठा धिंगाणा करायला. आणि त्यानंतर ना संजय राऊत एकदम फेल थर्ड क्लास माणूस, मराठा मोर्चाला मुक्काम मोर्चा तो त्याला पद दिलेलं आहे, पण कोणते न्हावी धोबी समाजाचे गोरगरिबाला दिलेलं नाही. आणि सगळ्यात सांगतो, सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसीवर अन्याय करतोय. हॅलो,
ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे.
मग
सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे का जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे.
फक्त तुम्ही सर बघा, तुम्ही सर आहे, तुम्हाला बघा मला तर तुम्हाला इतक्या शिव्या द्यायचा विचार आहे, पण देऊ शकत नाही, कारण तुम्ही गुरु आहे, गुरुमध्ये मराठा असतील, एस सी समाज असतील,
नाही नाही, मला शिवा देऊन का जाणार आहे, मला शिवा देऊन का करणार आहे तुम्ही? मी काय राज
तुम्ही गुलाम झाले ना त्या छगन भुजबळ ते. आता तुम्ही कधी बोल- तुम्ही तुम्ही पक्षाचे कोणते आहे, तुमची कास्ट कोणती आहे? बरं ठीक आहे, बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे. तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये?
कुणबी आहे मी,
मराठा कुणबी का?
कुणबी आहे मी.
कुंभी म्हणजे मराठामध्ये कुणबी येते तीच का?
हो.
का म्हणजे अं, न्हावी कुणबी, ओ- धोबी कुणबी असं काहीतरी आहे का?
नाही.
मग शेटू लागले का तुम्ही तिथं मराठा कुणबी असून?
आहे.
हा, अरे तुला लाज वाटली पाहिजे ना, कुणबी म्हणजे मराठा कुणबीचे ना तुम्ही.
अं, अजून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला? अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला?
बोलायचं नाही तुम्ही, अ, तुम्ही सांगा ना मग तुम्ही धो- धोबी कुणबी बाबा मी.
अरे बयाडा, तुले समजते का आरक्षण कसं भेटते? बैता टोंड्या, तुले संविधानाचं नॉलेज आहे का?
अरे तुला काय विचारतो रे बैल, ऐक ना, तू कोणता कुणबी आहे? धोबी कुणबी आहे का अ, नाभी कुणबी सांग ना.
अबे तुले बया टोंड्या समजते का? तुले सुद्धा बोलून राहिलो तर तू सुद्धा बोल, समजलं ना?
अरे तू तुले मले नको म्हणू, ऐक ना. अरे मग काय करतो तुझ्या मायची कुंभी काय म्हणलं सांग ना तो ओबीसी मध्ये.
अबे लव तुले सुद्धा समजून सांगून राहिलो.
तुला काय विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का धोबी कुंभी सांग ना. मराठा कुंभी आहे ना तू?
आहे मी कुणबी.
तू कोणता कुंभी सांग. मी मी काय म्हणतो, शेतकरी बघा धोबी पण कुंभी आहे, ते पण शेती करतात.
हम्म.
मग आहे नेमकं आहे कोणाची अवलाद?
कुणबी आहे म्हटलं, समजलं?
अरे कोणता कुंभी रे? धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी आहे?
साल्या जास्त बोलू नको.
अरे तुझ्या मायचा.
एक.